सिन्नर शहरात ई कचऱ्याचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता त्याची योग्य विल्हेवाट लावणं ही काळाची गरज बनलेली आहे. तेच लक्षात घेऊन सिन्नर नगर परिषद, वनप्रस्थ फाउंडेशन व पुणे येथील पूर्णम इकोव्हिजन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर शहरात तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान ई कचरा संकलन मोहीम राबवण्यात येणार असून त्यात आपापल्या घरातील ई कचरा जमा करण्याचे आवाहन करण्यात आले.
मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का तसा रे? तू कसला गर्व करतोस, तू फक्त अंश आहेस निसर्गाचा, तू कर्जदार आहेस मानवा.
आपल्या सिन्नर शहरामध्ये वनप्रस्थ फाउंडेशनचे आमचे सर्व सहकारी आणि सिन्नर नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने ई कचरा जो काही आपला इलेक्ट्रॉनिक वेस्ट कचरा असतो त्या सर्व कचऱ्याचं संकलन हे सर्व वनप्रस्थ फाउंडेशन आणि सिन्नर नगरपालिकेच्या वतीने करण्यात येणार आहे. आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. आपलं शहर अधिक सुंदर, स्वच्छ आणि चांगलं कसं राहील, पर्यावरणपूरक कसं राहील यासाठी आपण सगळ्यांनी वनप्रस्थ फाउंडेशनच्या या सर्व सहकाऱ्यांना यांच्या या मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
वनप्रस्थ फाउंडेशन यांची संपूर्ण टीम आणि नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने ई घनकचरा संकलन ही मोहीम सिन्नरमध्ये राबवत आहेत. दिनांक तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी ही मोहीम आखलेली आहे. तर ही मोहीम आपल्या सिन्नरकरांसाठी एक सिन्नर स्वच्छ सिन्नर आणि पर्यावरणरहित सिन्नर यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर सर्व सिन्नरकरांना, सर्व सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना मी विनंती करते की यामध्ये जास्तीत जास्त आपण सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
सिन्नर नगर परिषद व वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर शहरातील ई कचरा संकलन हे दिनांक तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत करण्याचे योजलेले आहे. तरी मी नागरिकांना व विद्यार्थ्यांना विनंती करतो की सर्वांनी आपला ई कचरा हा आपापल्या शाळेत किंवा दिलेल्या संकलन केंद्रांवर जमा करून सहकार्य करावे व पर्यावरणाचा होणारा ऱ्हास वाचवावा ही कळकळीची विनंती.
कचरा सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक प्रकारचा कचरा मोठ्या प्रमाणात निर्माण होत असल्यामुळे खूप मोठ्या आरोग्याच्या समस्या जनतेपुढे निर्माण झालेल्या आहेत. आज मला सांगायला आनंद वाटतो की सिन्नर नगर परिषद आणि सिन्नरचे वनप्रस्थ फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ई कचरा म्हणजे इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं त्यांनी तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या कालावधी ठरवलेला आहे. गावागावामध्ये, घराघरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक कचरा फार मोठ्या प्रमाणात जमा झालेला आहे. मग ते रिमोट असतील, ते टी व्ही असतील, ते कॉम्प्युटर असतील, त्यांचे कंपाऊंड असतील, अनेक गोष्टींचे कचरा त्या घरामध्ये वेस्ट पडलेला असतो आणि घरातल्याही व्यक्तीला त्याची विल्हेवाट नीट लावता येत नाही, बाहेर फेकता येत नाही. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणाच्या समस्या आत्ता निर्माण झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये सिन्नर नगर परिषदेने आणि वनप्रस्थ फाउंडेशनने हा जो पुढाकार घेतला आहे हा अत्यंत स्तुत्य असा उपकर उपक्रम आहे. याही अगोदर वनप्रस्थ फाउंडेशनने मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड करून आणि या संपूर्ण सोनांबे परिसरामध्ये नंदनवन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अत्यंत या फाउंडेशनचे सर्व सहकारी कार्यकर्ते हे अत्यंत उत्साही आहे, सकारात्मक दृष्टिकोन घेऊन आणि समाजासाठी झटणारी या सगळे सगळी मंडळी असल्यामुळे याही कार्यक्रमामध्ये त्यांना निश्चितपणे फायदा होईल. माझी सिन्नर तालुक्यातील जनतेला अतिशय कळकळीची नम्र विनंती आहे की या ई कचरेपासून आपल्याला जर मुक्तता मिळवायची असेल तर हा कचरा एकत्रितपणे आपण सर्वजण गोळा करून ते सांगतील त्यांच्या पद्धतीमध्ये शाळेच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा आणखी कुणी वैयक्तिक घरं असतील त्या घराच्या नेमलेल्या घरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर हा कचरा जमा करण्यात यावा आणि या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सहकार्य करावे अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अस्त होतोय निसर्गाचा ते काही वेड्यांना दिसले, सुरू केली एक संघटना, सुरू केली एक संघटना, नाव तिचं वनप्रस्थ. जगताना आयुष्य निसर्गाचं देणं लागतो, जोपासायला त्याला वेळ किती लागतो. चार वर्षाची ही लढाई अजून सुरू आहे. मानवा ए मानवा तू कसा रे, तू घडला आहेस का असा रे.